क्रांतिसिंह म्हटलं की नाना पाटीलच सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात. क्रांतिसिंह नाना पाटील म्हणजे स्वातंत्र्य लढ्यातलं एक झुंजार नाव. क्रांतिसिंह नाना पाटील म्हणजे खरं तर एक वादळ होतं. इंग्रज हुडकून कटाळलं तरी क्रांतिसिंह नाना पाटील त्यांच्या हाताला लागत नव्हतं. लढायला तर शूर होतच, पण त्यांचं भाषण म्हणजे गारुडच. एकदा बोलायला उभं राहिलं की समोरचा नुसता अवाक होऊन त्यांच्याकडे बघत बसायचा. ती म्हणत्याल ती करायचा. उगच नाही त्यांनी सातारा, सांगली भागातल्या लोकांमध्ये स्वातंत्र्याची आग पेटवली. बहुजन समाजात स्वाभिमानाचं बी पेरून त्यासनी स्वातंत्र्य लढ्यात सहभागी करून घेतलं. आपला कारभार आपणच करायचा, ही इंग्रज कशाला पाहिजे ती, असं म्हणत साताऱ्यात स्वतंत्र राज्याची स्थापना केली. नानांनी देशासाठी काय यातना भोगल्या, ते कसे लढले, त्यांना क्रांतिसिंह ही पदवी कुणी दिली, हे सगळं आपण आजच्या या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Rajneta films मध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नाना पाटलांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडे मच्छिंद्र या गावी झाला. नाना पाटलांना सगळे अण्णा म्हणायचे. नानांवर सुरुवातीपासूनच्या काळातच सत्यशोधक विचारांचा प्रभाव होता. अंधश्रद्धा आणि जाती व्यवस्था याचा त्यांना प्रचंड राग होता. नाना पाटील भाषणाला उभे राहिले की समोरची माणसं बाकी सगळं विसरून जात, नानांच्या भाषणात हरवून जात. शड्डू ठोकूनच ते भाषण करत. त्यांच्या भाषणाला लांब लांबच्या गावातील माणसं बैलगाड्या करून येत असत. गावाच्या गावं इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी उभी करायची ताकद त्यांच्या अस्सल गावरान आणि रांगड्या भाषेत होती. म्हणून तर ते पुढे जाऊन प्रति सरकारचे प्रमुख नेते झाले. आता तुम्ही म्हणाल, आम्ही तर पत्री सरकार ऐकलंय, तर ह्यो प्रति सरकार या शब्दाचा अपभ्रंश झालाय. म्हणजे आपल्या गावच्या भाषेत प्रति सरकारचं पत्री सरकार झालं. आता तुम्ही म्हणाल, ही प्रति सरकार काय भानगड असते? तर जेव्हा सत्तेतलं सरकार कारभार चालवायला नालायक ठरतं, ती जनतेचा विचार करत नसेल, तर ती व्यवस्था नाकारून आपली स्वतःची एक नवी व्यवस्था जेव्हा अस्तित्वात आणली जाते त्याला प्रति सरकार म्हणतात. तर ज्या प्रति सरकारमुळे क्रांतिसिंह नाना पाटील नावाचं वादळ घराघरात पोहोचलं, ते प्रति सरकार स्थापन कसं झालं त्याची माहिती आपण आज घेऊयात. तर आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी आजच्या ऑगस्ट क्रांती मैदानावर congressचं अखिल भारतीय अधिवेशन झालं. त्यात करेंगे या मरेंगे अशी क्रांतिकारकांनी शपथ घेतली. इंग्रजांसाठी चले जाओ हा ठराव झाला, पण त्यासाठी नक्की काय करायचं कुणीच सांगितलं नाही. प्रत्येकाने ते आपापल्या परीने ठरवायचं होतं. या अधिवेशनात सातारचा एक वाघही गेला होता, तो म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील. त्यांनी आपल्या गावी जाऊन इंग्रजांविरुद्ध शांततेत आंदोलन सुरू केलं. साताऱ्यात कराड, पाटण, त्यानंतर तासगाव तहसील कचेरीवर मोर्चा काढण्यात आला.
नाना पाटील यांनी तुफान सेना या नावाने सैन्य दलाची स्थापना केली होती. त्यातनच त्यांनी बॉम्ब बनवलं, सरकारी खजिना लुटला, बँक लुटली, पोलिसांच्या बंदुका लांबवल्या, रेल्वे जाळली, धान्याची गोदाम लुटून ते धान्य गोरगरिबासनी वाटलं. जमल तसं जमल तिथं इंग्रजांनी धूळ चारली. सातारा आणि सांगलीचं पाणी पाजलं. सातारा सांगलीत स्वतःचं प्रति सरकार स्थापन केलं. एकोणीसशे त्रेचाळीस ते सेहेचाळीस या काळात सातारा व सांगली जिल्ह्यातील सुमारे पंधराशे गावात प्रति सरकार कार्यरत होते. नाना पाटलांच्या प्रति सरकारला लोक पत्री सरकार म्हणायचे. तवा नाना पाटील इंग्रजांच्या तळपायाला पत्रा ठोकत्यात अशा अफवा पण गावागावात पसरल्या होत्या. नाना पाटील हे या चळवळीचे प्रमुख नेते आहेत हे कळल्यावर इंग्रज त्यांच्या पाठी लागले होते. पण भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत ते इंग्रजांच्या हातावर तुरी देत राहिले. इंग्रजांनी अनेक गावात छापे टाकले, साताऱ्यात मिलिटरी आणली, तरी नाना काही त्यांच्या हाती लागले नाहीत. लागतील तरी कसं, कारण गावागावात नाना पाटलांनी जीवाभावाची माणसं जोडली होती. ही माणसं स्वतःचा जीव धोक्यात घालून नानांच्या मागं उभी राहायची. ते इंग्रजांच्या तावडीत सापडू नयेत म्हणून त्यासनी लपायला जागा द्यायची, त्यांच्या जेवणा खाण्याचं बघायची. नानांकडे कुठलीच संपत्ती नव्हती, ना हक्काचं घर होतं, ना घरातली माणसं. पण सातारा सांगलीतली गावं त्यांचं घर झाली होती. त्या गावातल्या माणसांसाठी क्रांतिसिंह नाना पाटील त्यांच्या घरातल्यासारखं होतं. नाना पाटलांवर महात्मा फुले यांच्या सत्यशोधक विचारांचा तसेच राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याचा प्रभाव होता. त्यांनी अतिशय कमी खर्चात विवाह करण्याची पद्धत रुजवण्याचा प्रयत्न केला. तसेच शिक्षण प्रसार, ग्रंथालयांची स्थापना, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती या माध्यमातून समाज सुधारणेचं कार्य त्यांनी केलं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातही त्यांनी भाग घेतला. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये ते उत्तर सातारा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून ते बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. संसदेत मराठीतून भाषण करणारे ते पहिले खासदार होते. सव्वीस मे एकोणीसशे सहासष्ट साली मुंबईच्या शिवाजी मैदानात भरलेल्या सभेत आचार्य अत्रे यांनी क्रांतिसिंह नाना पाटील यांना क्रांतिसिंह ही पदवी बहाल केली. देशासाठी जीवाचं रान करणाऱ्या नानांचा शेवटचा काळ मात्र जीवाला चटका लावणारा होता. एकोणीसशे बहात्तर साली नानांच्या पायाला जखम झाली, गँग्रीन झालं आणि त्यात त्यांचा पाय कापून टाकावा लागला. ते अंथरुणाला खिळून राहिले, पण त्यांच्या वाळव्यातल्या माणसांनी त्यांची मनापासून सेवा केली. पण काही काळातच त्यांचा मृत्यू झाला. ते अनंतात विलीन झाले. पण खरं सांगू का, क्रांतिसिंह नाना पाटलांसारखी माणसं कधीच मरत नाहीत, ती लोकांच्या मनात कायम जिवंत राहतात. म्हणून तर आजही सातारा, कराड, सांगली या भागात क्रांतिसिंह नाना पाटील अज्ञातवासात असताना आमच्या घरात लपले होते, आमच्या शेतात राहिले होते असं लोक अभिमानाने सांगतात, त्यांची आठवण काढतात. तुम्हाला क्रांतिसिंह नाना पाटील यांचा हा जीवन प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या Rajneta films या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.